नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कोबीचे मंचुरीयन कसे बनवायचे. न कोबी किसून घ्यायचा न कोबी सुरीने कापत बसायचा. फक्त 10 मिनिटांमध्ये कोबीचे मंचुरीयन झटपट तयार. तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कोबी घ्यायचा आहे. आता आपण हा कोबी कट करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला मंचुरियनसाठी एकदम बारीक असा कोबी हवा आहे, पण इथे आपण या सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने मोठे असे काप तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार झालेले कोबीचे काप इथे आपल्याला एका चॉपरमध्ये घालून घ्यायचे आहेत. जितके यामधील मावतील तितके आपल्याला हे कोबीचे काप यामध्ये घालायचे आहेत. आणि इथे आपण हे कोबी आता बारीक करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला याच पद्धतीने सर्व कोबी हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे हा कोबी बारीक करून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व कोबी हा बारीक करून घेणार आहोत. इथे मी कोबीचे मंचुरीयन करण्यासाठी अर्धा कोबी वापरलेला आहे. आता हा बारीक केलेला सर्व कोबी इथे आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत. तर इथे मी या वाटीच्या प्रमाणानुसार 4 वाटी बारीक करून घेतलेला कोबी घेतलेला आहे. आता इथे आपण हा कोबी मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून इथे आपल्याला इतर पदार्थ यामध्ये मिक्स करताना प्रमाण हे अगदी व्यवस्थित होईल. आता हा बारीक केलेला कोबी आपण थोडासा एकसारखा करून घेणार आहोत. सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ज्या वाटीने आपण कोबी मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी मैदा घालायचा आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचा आहे.
एक 3 ते 4 चमचे तांदळाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी शेवटी लाल कलर खायचा रंग चिमूटभर यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व पदार्थ इथे आपण हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. गरजेनुसारच यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला एकदम जास्त पाणी यामध्ये ओतायचं नाही, नाहीतर मिश्रण हे पातळ होऊ शकतं. आता इथे मी गरजेनुसार पाण्याचा वापर करत याचे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीनं. आता एका साईडला इथे मी कढईमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला हे कोबीचे मंचुरीयन तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे कोबी मंचुरीयन तेलामध्ये सोडू शकता. इथे मी मीडियम साईजचे मंचुरीयन हे तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. एका वेळी साधारण 7 ते 8 कोबीचे मंचुरीयन या तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती इथे आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे कुरकुरीत छान असे तयार होतील आणि मंद आचेवर तळल्यामुळे याला कलर देखील छान येईल. सोनेरी कलर येईपर्यंत इथे आपण हे छान असे तळून घेणार आहोत. एक 6 ते 7 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता इथे आपण हे तळलेले मंचुरीयन काढून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत छान असे मंचुरीयन इथे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा मिश्रणाचे मंचुरीयन इथे तयार करून घेतलेले आहेत. अगदी कुरकुरीत आणि छान तयार झालेले आहेत. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती आपल्याला एक पसरट पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा इथे आपल्याला खूप बारीक असा चिरून घ्यायचा नाही, थोडासा मोठा कांदा इथे आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर अगदी थोडंसं आलं लसूणची पेस्ट, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
आता एका वाटीमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 ते 3 चमचे पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि तयार केलेली पेस्ट आपल्याला या पॅनमध्ये घालायची आहे. गरजेनुसारच थोडंसं यामध्ये पाण्याचा वापर करून याची पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला खायचा रंग लाल कलरचा घालून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि अगदी थोडासा बारीक करून घेतलेला गूळ यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर सर्वात शेवटी अगदी चिमूटभर मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण तळून घेतलेले सर्व मंचुरीयन यामध्ये घालायचे आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे. तर इथं आपले हे मस्त असे अगदी गरमागरम फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारे हे कोबीचे मंचुरीयन तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हे कोबीचे मंचुरीयन नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.